मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेला आहे की रितेश भाऊ शो होस्ट करणार की नाही, आत्ताच्या घरची सर्वात मोठी बातमी आहे. मंडळी, आपण पाहिलं होतं की महाराष्ट्राच्या ट्रोलिंगला पाहून रितेश भाऊंनी एक वीकसाठी किंवा 2 वीकसाठी होस्टिंग जी आहे ती सोडलेली होती. मात्र आता प्रश्न आहे की ते येणारा भाऊचा धक्का होस्ट करणार का आणि त्याच्यामध्ये निखिला बाहेर काढणार का आणि फिनाले होस्ट करणार का? तर मंडळी, आपल्याला सांगण्यात आलं होतं की रितेश हे विदेशामध्ये शूटिंगला गेलेले आहेत, त्याच्यामुळे जे आहेत ते भाऊचा धक्का शूट करू शकत नाहीत असं जे आहे ते आपल्याला सांगण्यात आलं होतं. मात्र बऱ्यापैकी महाराष्ट्राला माहिती आहे की त्यांना ट्रोलिंग करण्यात आलं होतं आणि त्यांच्या मूवीज ह्या बऱ्यापैकी महाराष्ट्रामुळे किंवा महाराष्ट्रात चालत असतात. ते ज्या मराठी प्रोडक्शनचे डायरेक्टर आहेत त्याच्यामुळे त्यांना महाराष्ट्राचा विश्वास ठेवणं गरजेचं आहे. त्या प्रोडक्शनच्या फिल्म्स ह्या मराठी असतात आणि त्या महाराष्ट्रामध्ये चालल्याच पाहिजेत. त्याच्यामुळे तरी जे आहे ते त्यांनी होस्टिंग जे आहे ते ट्रोलिंगमुळे सोडलेली होती. मात्र आता प्रश्न आहे की ते फिनाले होस्ट करणार की नाही. तर मंडळी, दोन मुद्दे आहेत. पहिली गोष्ट, जर शोने विनर योग्य डिक्लेअर केलेला असेल जो की महाराष्ट्राच्या मनामध्ये आहे आणि त्या विनरला ट्रॉफी दिल्यानंतर महाराष्ट्र शोला ट्रोल करणार नाही, अशा व्यक्तीला जर बिग बॉस विनर बनवत असेल तर रितेश भाऊ शो होस्ट करणार. आणि जर अशा व्यक्तीला बिग बॉस विनर बनवत असेल की जो डिझर्विंग नाही आहे, जरी खेळाच्या दृष्टिकोनातून तो डिझर्विंग असला तरी महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून जर तो डिझर्विंग नसला, निकीसारख्या व्यक्तीला जर शो ट्रॉफी देत असेल तर रितेश भाऊ होस्टिंग करणार नाहीत. कारण त्यांनी जर होस्टिंग केलं आणि अनाऊन्समेंट जर रितेश भाऊंनी केली की या या व्यक्तीला ट्रॉफी मिळणार आहे, तो जर व्यक्ती महाराष्ट्राच्या मनातला नसला किंवा सूरजच्या अभिजिता व्यक्ती किंवा सूरजच्या व्यतिरिक्त कुणी असला तरीही जे आहे ते त्यांना भरपूर ट्रोलिंगला सामोरे जावं लागणार आहे आणि त्या ट्रोलिंगला आता तरी ते सामोरे जाणार नाहीत असं आपल्याला दिसत आहे. कारण आता जर ते ट्रोलिंगला तेवढ्या समोर गेले तर जे आहे ते त्यांच्या फिल्म्स येणाऱ्या जे की मराठी फिल्म्स आहेत त्या महाराष्ट्रात चालणं थोड्या वर्षासाठी तरी कमीत कमी जे आहे ते थोडंसं अवघड होऊ शकतं. त्याच्यामुळे जर विनर योग्य असेल तरच रितेश भाऊ होस्ट करणार आहेत आणि जर विनर योग्य नसेल तर ते होस्टिंग कदाचित दुसऱ्यावरती सोपवू शकतात. नमस्कार.